इथं ही पॅकिंग चालू आहे ना, तर बघा आमच्या काकी बोलल्या की तू व्हिडिओ चालू कर, मी गाणं म्हणते म्हणून, बघू तू रडते का काय. तर ह्या दोघी मला रडवायलाच बसलेत बघा. काय ना काय ना काय विषय काढून काय ना काय बोलून मला रडवतेत. तर आता हे म्हणले ही पॅकिंग चालू आहे, तर गाणं म्हणायचं असते. इथं जिलेबी, इथं शंकरपाळी आणि काय ही अनारशी, इथं करंजी. तर टेस्ट पण बघितली बघा खाऊन. इथं म्हैसूर पाक होता, इथं पापड येतं आणि ही सगळी पॅकिंग आता झालेली आहे. इकडे शेवाळ्या आहेत बघा आणि सगळी पॅकिंग झालेली आहे. तर आई म्हणली मगाशी आत काकीने आत्या म्हणते ना, आई आत्या आहे, म्हणजे आईची काकी आत्या आहे, सासूबाई आहे. त्याच्यामुळे आई म्हणली आत्या मगाशी लय गाणी म्हणत होत्या, आता पण म्हणणार आहे तर तुला रडवणार आहे.
रडायचं कशाला?
तूच म्हणली की मी असती तर रडली असती म्हणून.
मी म्हणली तर तो रडायचं.
असं असं असतं कुठं? मनाने डोळ्याला पाणी येतं का नाही सांगा बरं. बोला चला, काय गाणं म्हणता येतं?
अशी शिजवून पाकिट.
हा नको का? बरं हा, नाही चमकत.
खालीवर इकडे तिकडे मोबाईल करतो.
हा कर.
हळदीबाईचं वाळवण, हळदीबाईचं वाळवण, मुलाला केळवण, नवऱ्या मुलाला केळवण, नवऱ्या मुलाला केळवण.
काय बाबू?
मांडवाच्या दारी वर काढली स्वस्तिक, मांडवाच्या दारी वर काढली स्वस्तिक, काढली स्वस्तिक, नवऱ्या मुलाचं कौतिक. मांडवाच्या दारी मी लाविली या जाई, लाविली या जाई, ऊन लागल वर माई. मांडवाच्या दारी मी लाविलाई चापा, लाविलाई चापा, ऊन लागल वर बापा. मांडवाच्या दारी ओळखू येईन वर माई, ओळखू येईन वर माई, हिरवं पातळ पिवळं पाई. मांडवाच्या दारी ओळखू येईन वर बाप, ओळखू येईन वर, ओळखू येईन गोटायान, चला दावी ते बोटायान. मांडवाच्या दारी
मांडोळाच्या दारी चुकला तुमचा.
एक मोठी पिशवी द्या की.
मांडवाच्या दारी घागर सांडली तू पायाची, सांडली तू पायाची, नवरीच्या बापायाची. मांडवाच्या दारी केळीचे वन कुंट लावा, केळीचे वन कुंट लावा, आले मामा लग्न लावा.
डबल घेत जा की, एकेरीच घेताय तुम्ही. मी डबल घ्याय बघतो, तुम्ही एकेरी घेऊन लगेच बस करताय.
डबल डबल घेतात.
ध्यानात ठेवलंय की किती पण त्यांनी स्पेशल पाठ केलं का काय काकी वाय?
मांडवाच्या दारी बामण करीतो घाई घाई, करीतो घाई घाई, मामा मंडळ आलं नाही. मांडवाच्या दारी आधी आहेर कुणाचं घेऊ, बोलती तिची जाऊ, नको धरमाची होऊ, नको धरमाची होऊ, येतील तुझे सखे भाऊ, नको धरमाची होऊ, येतील सखे तुझे भाऊ.
विसरलं.
जेवण करायचं या.
जेवण करायचं.
हा? थांबा, कालवा करू नका, जिलेबी द्या लेकरांना.
जिलेबी दे.
हा, ध्यानात आणाव काकी, आरामात ध्यानात आणा. लय भारी म्हणताय, आवाज तर लय भारी येतोय या, लय भारी येतोय. आई म्हणली शांत ऐकायचं, रडायचं नाही त्याच्यामुळं.
मारुतीच्या ग पारावरी 100 सुपारी फोडीन, 100 सुपारी फोडीन, बंधू इवाई गाठीन ग बंधू इवाई गाठीन.
पिशवी आणा की वहिनी, तसली बाजाराची असते ती.
बाई हवस मला मोठी बंधू इवाई करायाची.
मला काय सापडणार मग हे ना, ही कुरडईच ह्याच आहे, ही सगळं ह्याच आहे.
शेजीबाईला सांगाईते भाच सुनवन कामला, भाच सुनवन कामला, तुटल माझा प्रणस का हो, तुटल माझा प्रणस का.
फक्त लाडू ह्याच्यात भरायच्यात आता.
दुसरं म्हणा आता.
लक्षात आणते, लक्षात.
आणा, लक्षात आणा, लक्षात आणा.
मांडवाच्या दारी दोन्ही बाजूला दोन्ही ताप, हिरव्या शालूचा वर बाप.
मांडवाच्या ग बाई दारी दोन्ही बाजूला दोन ताप, दोन्ही बाजूला दोन तापन, हिरव्या शालूचा वर बाप व हिरव्या शालूचा वर बाप.
काय देऊ जिलेबी?
बाई नवगरीचा बाप काही बघतो वाडा हुडा, बघतो वाडा हुडा, नवरा मोदीवरला खडा हो नवरा मोदीवरला खडा.
म्हणायला लागले
कधी पाठ केल्या तर? किती दिवस झालं? हं?
हा, ते घरी बसून.
जायचंय सुट्टीच्या लग्नाला म्हणून.
स्वीटीच्या लग्नाला म्हणून पाठ करून ठेवल्यात ना? नाही पण लय भारी म्हणतात बरं का.
आवले आवाज तर छान आहे त्याचा.
हा, लय आवाज छान येतो या खरंच.
मांडवाच्या दारी बाज्या होतोय थिर थिर, आजी लितिया आज शिर.
बाई मांडगवाच्या दारी बाजा होतोय थीर थीर, होतोय थीर थीर न आजी नेसती आज चीर ग.
नेसती आज चिर, माझ्या आजीने आज चिर नेसून गाणी म्हणती या.
आजी लिती
मांडवाच्या दारी हायत आय रईस तीस, हायत आय रईस तीस न आधी मानाचे खाली बस ग, आधी मानाचे खाली बस. बाई मांडगवाच्या दारी भर आयर कुणाईचा, भर आयर कुणाईचा ग वाट चालतो उनाईचा ग वाट चालतो उनाईचा.
चालत वाट चालत तिचा बंधू चालत उन्हाळ्याचा, वाट चलत उन्हाळ्याचा बंधू म्हणायचा. तिचा बंधू चालत वाट उन्हाचा.
सासूबाई, तुमचं काय, तुम्हाला येतात का गाणी?
हो. नाही.
मांडवाच्या दारी वृत्त आहे कुणाचा,
आ नाही होय. ह्या दोघींचं बघा कसं चाललंय या.
बंधू चलत उन्हाचा उन्हाचा.
वाट चालवतो बंधू, वाट चालवतो
तुम्हाला येतात का?
मला नाही येत.
मांडवाच्या दारी हाय सोयऱ्याची
तुम्हाला
त्यांना येतात.
आयरावरी नत.
हा, त्यांना आराध्याची येतात.
येतात?
नाही, आयरावरी नसतं, आयरावर
हा, देवीचं म्हणा, काय होते मग देवीचं म्हणा.
नाही कुणी सोयऱ्याची रीत आणि
होती नत.
म्हणा देवीचं.
कसा
आयरावरी नत.
बघा सोयऱ्याची रीत.
विचाराने चाललंय इकडं.
देवीचं म्हणा, काय होते देवीचे म्हटल्या जाते.
हा, आणि आयरावरी नत. मला येते पण
बाई मांडवच्या दारी आयरावरी नत,
नाही कोणी सोयऱ्याची रीत.
कोण्या सोयऱ्याची नत, कोण्या सोयऱ्याची नटन बघा सोयऱ्याची रीत.
रीत म्हणायची कुण्या सोयऱ्याची रीत आणि आयरावरी हाई नत. तुम्ही नतच म्हणताय आधी.
म्हणा की मग, म्हण की मग.
मन की मग मोठ्याने.
मांडवाच्या दारी हाई कुण्या सोयऱ्याची रीत, कुण्या सोयऱ्याची रीत आणि आयरावरी मांडीती नत.
आता तुम्ही म्हणा की, म्हणा की तुम्ही.
हाय त्या गाणं लक्षात गेलं
मांडवाच्या दारी चिकुल
झाडीला वाडा टाकीला सडा, झाडीला वाडा टाकीला सडा, दारी दारी रांगोळी घालून, दारी रांगोळी घालून, उठाना देवा सकाळ झाली कराय आंघोळ, उठाना देवा सकाळ झाली कराय आंघोळ. रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, पाणी निर्मळ, पाणी निर्मळ, उठाना देवा सकाळ झाली कराय आंघोळ.
चांदीचा पाट सोन्याचं घंगाळ, चांदीचा पाट सोन्याचं घंगाळ, पाणी घाली ते तांब्यानं, पाणी घाली ते तांब्यानं, उठाना देवा सकाळ झाली कराय आंघोळ, उठाना देवा सकाळ झाली कराय आंघोळ. पिवळ पितांबर जरीचा शेला, पिवळ पितांबर जरीचा शेला, लाल पटका बांधून, लाल पटका बांधून, उठाना देवा सकाळ झाली कराय आंघोळ, उठाना देवा सकाळ झाली कराय आंघोळ. उगते चंद लाविते गंध, उगते चंद लाविते गंध, बुकाही प्रेमळ, बुकाही प्रेमळ, उठाना देवा सकाळ झाली कराय आंघोळ, उठाना देवा सकाळ झाली कराय आंघोळ.
माऊली पशी.
सकाळच्या पारी पांडुरंगाला, सकाळच्या पारी पांडुरंगाला, तुळशीला पाणी घालून गेला, तुळशीला पाणी घालून गेला, झाला चमत्कार, पांडुरंगाला घालते तुळशी हार, पांडुरंगाला घालते तुळशी हार.
राहू दे दिले.
झालं का?
आता ध्यानात ते तसं म्हणायचं, उद्या उद्या म्हणायचं.
नाही, झाले चार चार म्हणला.
झालं ना? लय भारी म्हटलं तर आवाज पण लय भारी या. उठाना देवा सकाळ झाली कराय आंघोळ. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. Okay okay okay.
Number आला.
टाळ्याच्या गजरांनी. हा, तर आमच्या काकींनी बघा, आईच्या
लय
आता माझी सुनबाई म्हणली, माझी सुनबाई म्हणली आता.
सासूबाईंनी इतके गाणी भारी भारी बोललेत. तुम्हाला कोणाला अशी गाणी येतात का नाही ते नक्कीच सांगा कमेंट करून. आणि बाहेर सगळे आहेत बघा, बाहेर सगळे बसले तर, आणि इथं आम्ही एवढीच बसले पॅकिंग करायला. वहिनी मॅडम ह्या होत्या, त्या पण गेल्या उठून आणि आम्ही गाणी ऐकत बसले बघा. काकींनी बोललेल्या इतकी भारी गाणी म्हणलेत ना, मला लय आवडली. तुला आवडली म्हणाली?
हो.
तुला? हा, सगळ्यांना आवडली ना?
सगळ्याला आवडलं. ध्यानात ठेवा पण.
सगळ्याला आवडेल.
हा, प्रियंका तिकडून आली, म्हणली गाण्याचा आवाज येत होता, कोण म्हणत होत?
ध्यानात ठेवा तेवढं.
हा, ध्यानात कुठलं राहतंय आपल्या तेव्हा, तेवढं माझ्या ध्यानात राहिलं. उठाना देवा सकाळ झाली कराय आंघोळ.
हा, मेन तेवढं ठेवलं ध्यानात.
हा, तेवढं ध्यानात आहे.
तेवढंच म्हणा दोघी जण. होय ननंद भाऊ, तेवढंच म्हणा.
होय, आमच्या तेवढंच ध्यानात राहिलं या.
तेवढं म्हणलं तर देवाचं नाव येते.
हा, सासूबाईंनी पण चांगली साथ दिली गाणं म्हणायला. शेवट का होय ना, हाय का नाही?
थांबा, अजून म्हणायचं तुमच्या ध्यानात येतं.
होय, अजून म्हणायचंय
म्हणा हिड भाऊ.
छकुली?
छकुली.
उद्या म्हणू की आता, उद्या म्हणू, उद्या म्हणू आता.
हा,
हा,
हा.
आता उद्या म्हणू.
सकाळच्या.
चला, आता टाइम पण बराच झालेला आहे. आणि इकडे बघा, ही फोटो असं लावले तर स्वीटीचं आणि आपलं म्हणजे आमचं सगळ्यांचं ही बघा फोटो कसं लावलं
उद्या म्हणायचं आता, उद्या म्हणायचं. झाले ते हो माहिती मला.
हे होय, हे बघून इथनं बाजूला काढायला लागतं आता माणसं झोपायला झाले.
तर. हा, चला, बाहेर सगळी आहेत.
अजून बाहेरच जेवण
चला खावा आता राहिलेल्या शंकरपाळ्या करंजा ही घ्या खाऊन आता.
गोड तोंड करा, गोड तोंड करा, गोड तोंड करा.
गोड तोंड करा. राधिका कुठे होती तू?
आओ.
कृष्णाने हाणलं मला.
कृष्णाने हाणलं वय. इकडं आहे पांडू तात्या, इकडं आहे कृष्णा, इकडं चालली स्वीटीची मेहंदी काढायचं काम चालू आहे बघा. हिला काय सोडत नाही, दोन्ही हात धरून दोघी जण बसले, आता दोन्ही पाय धरून दोघी जण बसल्यात. होय केशव, मगाशी दोन्ही हात धरून दोघी जण बसले, आता दोन्ही हात धरून दोघी जण, पाय दोन्ही पाय धरून दोघी जण बसल्यात.
तू म्हणशील परत मामाला माया नाही.
हा, पाणी पी.
नको नाही तर परत म्हणशील माया नाही. नाही नाही, काय सध्या उष्ट नाही काय नाही.
मामा आताशी आलाय ताय. होय.
काय काय पाण्यात
ताशा, मामा आताशी आलाय, मायाचा मामा.
मायाचा माया मामा नाही. तुम्ही मामाला किती फोन केलं ये म्हणून सांग मला.
अरे पाणी पाजाय म्हणते या. 50 वेळा फोन केला तर हाय की याच्या बागेत.
चल तंबूला आणि एक भरून चल.
तंबूला आणि मग काकी, काकी गाणी लय भारी. ए, गाणी ऐकली का? बाहेर आला का आवाज?
कसली गाणी?
हा, कस काय आवाज आहे? हा, छान बोलल्या का नाही? हा, तुम्ही इथंच म्हणायला पाहिजे होती गा, म्हणा की मेहंदीवरती काहीतरी गाणं.
हिला हिला येते.
हा.
हिला येते.
होय.
आणखी तसं हाच नको हा? देवाचं म्हणायचं तुळजापूरच्या आईचं. होय, हो, हो.
काय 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 म्हणली? काय म्हणली?
खराब आहे पाणी.
काय म्हणली?
पोरं.
ती एकदम आयटम सॉन्ग बोलली.
होय, मी ऐकलंच नाही, माझं लक्ष इकडे होतं. तर चला, असू द्या, व्हिडिओ लय मोठं होतंय, इथंच करते व्हिडिओला एंड. आणि आमच्या काकी जे गाणं बोलल्या ते कसं गाणं म्हणाल्या ते नक्की सांगा कमेंट करून. मला तर लय आवडलं त्यांचा गळा, सूर, ताल, गाणं.
अजून एकदा म्हणते गाणं.
हो, तात्या आला, अजून एकदा म्हणते. इतक्या बाहेर बसला होता बरं का तात्या, ऐकत होता. हाय का नाही? छान वाटलं का नाही?
एक नंबर म्हणून म्हणलं डबल म्हण गाणं.
होय.
हा, म्हणा सासूबाई तुम्ही एकदा चला मेहंदीचं.
हा, तर चला, असू द्या, यांची गाणी काय यांची रातभर चलत राहणार आहे, तर त्याच्यामुळे मी व्हिडिओला आता इथं चेंज करते. बाय बाय आणि गुड नाईट.